सालनापूर येथे राहणारा पंचवीस वर्षीय युवक हा धामणगाव ग्रामीण रुग्णालय येथे उपचाराकरिता एकटाच आला, परंतु जाताना त्याला मयत जावे लागले. तालुक्यात सालनापूर येथे राहणारा कार्तिक विजय खरकाटे हा पंचवीस वर्षीय तरुण गेल्या चार पाच दिवसांपासून शेतात फवारणीचे काम करीत होता. फवारणी करतेवेळी त्याला काही चावल्याचा भास झाला व तो ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे उपचाराकरिता एकटाच आला. ग्रामीण रुग्णालय येथे डॉक्टरांनी कार्तिकवर उपचार सुरू केले, मात्र त्याला काही चावल्याचे निशाण डॉक्टरांना दिसले नाही, तरी त्यांनी प्राथमिक उपचार सुरू केले. कार्तिकी याला फवारणीच्या औषधामुळे विषबाधा झाल्याचे डॉक्टरांचा प्राथमिक अंदाज आहे. कार्तिक हा सलाईन दरम्यान बाथरूमला गेल्यावर परत आला असता त्याला अस्वस्थ वाटायला सुरुवात झाली. हळूहळू त्याची तब्येत बिघडायला लागली. डॉक्टरांनी त्यांच्या परीने सर्व प्रयत्न केले, मात्र कार्तिकी याची जीवनज्योत मावळली. कार्तिकच्या मृतदेहाचा शवविच्छेदनानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होईल असे डॉक्टरांनी सांगितले. कार्तिकच्या मृत्यूने परिसरात हळहळ पसरली आहे. AS NEWS महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.